मित्रांनो नमस्कार. सोजत हैद्राबादी शेळ्या पाठी बोकड विक्रीसाठी आहेत R K गोट फार्म मध्ये. पहा, सुरुवातीला या पन्नास सोजत शेळ्या पहा, बाकी पुढे पाहूया आपण. प्युअर सोजत मध्ये पन्नास शेळ्या आहेत या, पाहू शकता आपण, क्वालिटीमध्ये आहेत. पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या वेताच्या शेळ्या आहेत मित्रांनो. दोन दात, चार दात, सहा दात. पन्नास मध्ये काही शेळ्या गाभण आहेत, काही खाली आहेत आणि काही वेलेल्या आहेत, सोबत पिल्ल आहेत. पिल्ल पण आपण व्हिडिओमध्ये पाहू शकताय. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो, सर्व दाखवले आहेत व्हिडिओमध्ये. या पन्नास शेळ्या प्युअर सोजत, पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या वेताच्या, दोन दात, चार दात, सहा दात, काही गाभण, काही खाली, काही वेलेल्या, सोबत पिल्ल. आपल्याला पसंत पडेल त्या शेळ्या आपण खरेदी करू शकता, पसंत पडेल ती शेळ्या आपण खरेदी करू शकता. प्युअर सोजतमध्ये या पन्नास शेळ्या योग्य दरात आपल्याला भेटून जातील मित्रांनो. आपल्याला हव्या त्या शेळ्या आपण निवडून खरेदी करू शकता. आपल्याला पसंत पडेल ती शेळी आपण खरेदी करू शकता. गाभण, खाली, पिल्लांसहित, दोन दात, चार दात, सहा दात, पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या वेताच्या. आणि बोकडामध्ये हा हैदराबादी बोकड पहा, हा सहा दातावर आहे, वजन साठ किलो, पाहू शकता क्वालिटीमध्ये आहे. एक हा एक समोर पहा, हा सोजत बोकड आहे खस्सी, दोन दातावर, वजन पन्नास ते पंचावन्न किलो. आणि हा पहा सोजत हैदराबादी क्रॉस, पाच ते सहा महिन्याचा बोकड आहे हा, पंचवीस ते तीस किलो वजन. आणि पाठी आहेत मित्रांनो, दहा बारा पाठीमध्ये हे एक पाठ पहा, गुलाबी स्किनमध्ये अशा चार पाच सहा महिन्याच्या दहा बारा पाठी आहेत, पंचवीस ते तीस किलो वजनाच्या, वीस पंचवीस तीस किलोच्या आसपास वजन आहे. पाठी पाहू शकता मित्रांनो, सोजत हैदराबादी क्रॉस क्वालिटीमध्ये पाठी आहेत, चार पाच सहा महिन्याच्या, वजन वीस ते तीस किलोपर्यंत. R K गोट फार्म, गाव साकोरा, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिकमध्ये आहे मित्रांनो. मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी एक्क्याण्णव त्र्याण्णव एक्क्याण्णव. तर या नंबरवर संपर्क करा कुणाला खरेदी करायची असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. धन्यवाद.